या ज्या पाणी योजनेला जी शेवटची मान्यता राहिली होती जल प्राधिकरणाची, आता ती मान्यता मिळालेली आहे आणि त्यामुळं येणाऱ्या 8 दिवसाच्या आत, 10 दिवसाच्या आत आता या भागाच्या पाण्याचं टेंडर निघेल आणि टेंडरची प्रक्रिया 1-1.5-2 महिन्यामध्ये कंप्लीट झाली की प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. आणि मला वाटतं पुढच्या 1.5 वर्षामध्ये, किती किती 1.5 वर्षामध्ये, पुढच्या 1.5 वर्षामध्ये आपल्या कुळकजाई परिसरामध्ये या सगळ्या गावात भागामध्ये आपल्याला शेतीला पाणी मिळेल अशा पद्धतीचं काम आता चालू होईल.
Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
मान तालुक्यात राष्ट्रवादीला खिंडार. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भाजपचा झेंडा फडकवणार ग्रामस्थांचा निर्धार. आज कुळकजाई इथं महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात कुळकजाईचे माजी सरपंच कुमार पोतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कुळकजाई, गाडेवाडी, खोकडे, शेडगेवाडी, कळसकरवाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नामदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली ठामपणे उभे राहण्याचा संकल्प या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला. यावेळी या कार्यक्रमाला कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांचे बंधू संग्रामदादा घोरपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन काळे, आंधळीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, भाजपाचे दहिवडी मंडलाचे अध्यक्ष गणेश सत्रे, कुमार पोतेकर, सुनील घाटगे, किसनराव शेडगे, जालिंदर दडस, बाळासाहेब कदम, शिवाजी कापसे, वामन सावंत, दिलीप इंगळे, भगवान शेडगे, नारायण चव्हाण याचबरोबर कुळकजाई पंचक्रोशीतील अनेक नागरिक बहुसंख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हो माण खटावची माती सारी आणली ओलिता खालती, माळ राणी पीक डोलती, अशी केली हो जल क्रांती.
हो मान खटावची माती सारी आणली ओलिता खालती, माळ राणी पीक डोलती, अशी केली हो जल क्रांती.
शेतकऱ्यांचे सुख पाहुनी अश्रू आले जया भाऊंच्या नयना.
जय हो पुन्हा पुन्हा जया भाऊ पुन्हा पुन्हा.
जय हो पुन्हा पुन्हा भाऊ पुन्हा पुन्हा.
हो, नाही पाहिल्या धर्म जाती, जोडली खेडी वाड्या वसती, मदतीचा देऊन हात, बांधल्या माणुसकीच्या भिंती.
उजाड माळ नंदनवन केले, तरुण शेतकरी सक्षम केले, रस्ते वीज आरोग्यासाठी कोट्यावधीचे निधी आणले. जय हो पुन्हा पुन्हा, जया भाऊ पुन्हा पुन्हा.
जय हो पुन्हा पुन्हा, जया भाऊ पुन्हा पुन्हा.
आज कुळकजाई इथं महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात कुळकजाईचे माजी सरपंच कुमार पोतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कुळकजाई, गाडेवाडी, खोकडे, शेडगेवाडी, कळसकरवाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना नंतर जयकुमार गोरे काय म्हणाले पाहूयात.
या परिसराचे नेते सन्माननीय कुमार बोचेकर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं भारतीय जनता पक्षामध्ये आज या ठिकाणी प्रवेश झाला. ह्या प्रवेशाचा कार्यक्रम गेल्या अनेक दिवसापासून थांबत थांबत चालला होता. आपण सगळ्यांनी, खास करून गावातल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी खूपदा चर्चा केली आणि कुमार पोतेकरांना या ठिकाणी पक्षात घेण्यासंदर्भात एकमताने निर्णय घेण्यात आला. पक्षातले आमच्या पार्टीतले लोकांनी आणि ते एकटे येत असताना त्यांनी त्यांच्यासोबत गावातली सगळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, खोपड्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, गाडेवाडीच्या असतील, कळसकरवाडीच्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या सोबत घेऊन येण्याचं काम त्यांनी केलं.
त्यामुळं त्यांच्या येण्यात या परिसरात सातत्यानं भारतीय जनता पक्ष मजबूतच आहे. तो संघर्ष कायमचा होता आणि आता तो संघर्ष आता जवळजवळ संपेल. आता बाबूने भाषणात सांगितलं, आता भाऊ तुम्ही निवांत राहिला तरी चालतंय. बाबू माझा निवांत कार्यक्रम करायचा प्लॅन दिसतोय तुझा. तर तो आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपलं स्वागत करत असताना जुन्यानी नव्याने मिळून समन्वयानं या भागामध्ये भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि आपल्या या भागाचा विकास झाला पाहिजे. दोन्ही विषय असले पाहिजे. भागाचा विकास होणं सगळ्यात महत्वाचा विषय, कारण शेवटी राजकारण आपण कशासाठी करतो याचा विचार आपण जेव्हा करतो तेव्हा राजकारण या भागातल्या विकास कामाच्या संदर्भात आपण करत असतो, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आपण सातत्यानं राजकारण एकमेकाचे जिरवण्याच्या उद्देशानेच करत आलो. हा तिकडं म्हणून हा इकडं, हा इकडं म्हणून तो तिकडं, पण ह्या दोघांच्या एकमेकाच्या जिरवण्यामध्ये आपल्या गावाचं नुकसान झालं आणि दोन्ही पुढाऱ्याचे एकमेकाचे जिरले. बऱ्यापैकी इथलं पुढारी तसं हुशार आहे, अंगाला फार चाट लागू देत नाही. त्याचा अनेक पुढारी बघितला तर हा सातबारा मोकळा झाला तरी सुद्धा राजकारणाचा किडा कधी जात नाही. पण या ठिकाणी आपण सातत्याने विकासाचं राजकारण केले आणि कुमाररावांचा प्रवेश होत असताना त्यांचे अनेक सहकारी, खास करून कोकणाचे डॉक्टर साहेब आदरणीय आपले युवा नेते संग्रामदादा घोरपडे यांच्यासोबत काम करत होते. तिकडं ते त्यांच्यासोबत काम केले तर इकडं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत काम करत होते. आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे की आता आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय आणि आम्ही आता सोबत काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. असे अनेक लोक प्रवेश करत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय संग्रामदादा घोरपडे, आदरणीय मनोजदादाचे बंधू, त्यांचा भागाशी सातत्यानं संबंध राहिलाय. या ठिकाणी मला वाटतं जवळजवळ सगळ्या लोकांना परिचित असं नाव आहे. या भागात पवनचक्कीच्या कामाच्या संदर्भात, अन्य कामाच्या संदर्भात खर्च येण्याजाणं कायम राहिले, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय अर्जुन तात्या या भागाचे आपल्या तालुक्याचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. गणेशजी सत्रे हे आपले मंडळ अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय युनिटली गाडगे असतील, आमचे किसनरावजी शेडगे असतील, अण्णा कुमाररावजी पोतेकर, जालिंदरराव गरब, बाळासाहेब कदम, देवाजी कापसे, वामन सावंत, दिलीप इंगळे, भगवान शेडगे, नारायण चव्हाण, विठ्ठल पोतेकर याच्यासोबत अनेक माणसं आहेत. तर सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत. संजू पुढे बसले, आपला गाडगे सर बसले आहेत, बाकीची सगळी कदम साहेब आपण इथं बसलाय. या भागातल्या परिसरातले सगळे आलेले सगळे सन्माननीय, आमचे घोकड्याचे आमचे भारतीयाबापासून सगळेच त्यांचे सगळे सहकारी, या सगळ्याच आणि माजी सरपंच कोळकचे गाडे सरपंच असतील, सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अनेकांची नावं घेता येतील कारण सगळीच ओळखीचे आहेत आणि सगळे परिचयाची माणसं आहेत. मागं आमचे मुरली पण आहेत आणि या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करत असताना मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्यासाठी शुभेच्छा देतो. कुमारराव, आपण हाडाचे कार्यकर्ते आहात आणि सातत्याने आपण ज्या पक्षासोबत आहात त्या पक्षाचा खिल्ला लढवण्याचं काम सातत्याने केलं आणि आपण ज्या ठिकाणी होता तिथं प्रामाणिकपणे काम केलं. अगदी परिस्थिती किती प्रतिकूल असली तरी सुद्धा आपण आपल्या पक्षाचं काम त्या परिस्थितीमध्ये करण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने हे निष्ठावंत कार्यकर्त्याचा या निमित्तानं चिन्ह या निमित्तानं आपल्यामध्ये दिसतं. आपले सगळे सहकारी असतात, आपल्या सगळ्या सहकार्यांनी अनेक दिवसापासून संघर्ष केला आहे, पण शेवटी या सगळ्यांनी बसून विचार केला की आपण हा नेमका संघर्ष करायचा कशासाठी? आपण ज्या पक्षात काम करतोय तो पक्ष आपल्याला इथं कुठलंच काम देऊ शकत नाही. इथं आपण लोकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, लोकांच्या अडचणीला मदत करू शकत नाही, या भागाचा विकास आपण त्यांच्यासोबत राहून होऊ शकत नाही. आणि हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला. मला आले, मला येऊन ते भेटले आणि सांगितलं, भाऊ आता खूप संघर्ष झाला, सातत्यानं आम्ही तुमच्या विरोधात काम केलं, पण शेवटी आता आम्हालाही अभिमान वाटतो की आमच्या शिवलढीचा माणूस 4 वेळा आमदार झालाय, आमदार व्हायला आम्ही विरोध केला, पण आता राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झालाय तेव्हा मात्र आम्हाला आता तुमच्या विरोधात काम करणं योग्य वाटत नाही. आता आम्ही प्रवाहासोबत तुमच्यासोबत काम करायचा निर्णय घेतोय, आम्हाला तुम्ही सन्मानानं सोबत घ्या, अशा पद्धतीची विनंती त्यांनी केली. मी माझ्या गावातल्या सगळ्या सहकारी बांधवांशी चर्चा केली. हो ना हो ना करत सगळ्यांनी संमती दाखवली. पण मला आनंद याचा आहे की बहुतांश पार्टीनं कुमारजी आपल्याबद्दल पॉझिटिव्हच भूमिका घेतली. अण्णा इथं बसलेले आहेत, बाकी सगळे पुन्हा अण्णा एक बसलेले आहेत, बाकी सगळ्या गुरुजी सगळ्यांनी एक सहकार्याची भूमिका घेतली आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला बिलकुल अडचण नाही, आम्ही सगळे मिळून काम करतो. गावामध्ये आम्ही सगळे मिळून या भागाच्या परिसराच्या खास करून या विभागाच्या विकासाच्या बाबतीत आम्ही सगळे संयुक्त राहून काम करू आणि आम्ही पक्षाचंही ताकदीनं काम करू, अशा पद्धतीची भूमिका घेतली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या भागातल्या सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका आजपर्यंत आपण घेतली. गावातले प्रश्न असू द्या, वाड्या वस्तीचे प्रश्न असू द्या, अगदी पालवणला जाणारा रस्ता असेल, किंबहुना सीतामाईला जाणारा रस्ता असेल, पलीकडे घाट उतरायचा असेल, हाही मुख्य रस्ता असेल, अगदी इथून खिंडीपासून पुढे जाणारा रस्ता असेल, गावातले छोटे मोठे विषय असतील, गावातले सभामंडपाचे मंदिराची कामं असतील, माजी सैनिकांचं काम असेल, गावातल्या अंतर्गत रस्त्याचा विषय असेल, छोटे मोठे बंधारे बांधण्याचा विषय असेल, स्मशानभूमीचं काम अजून राहिलेलंच आहे, तर अशी अनेक कामं असतील. ही सगळी कामं सातत्यानं आपण या गावाला लागतील अशा पद्धतीनं करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यात बऱ्यापैकी यश आपल्याला आलं. गावाने काम सांगितलं आणि ते काम झालं नाही असं सहजासहजी या ठिकाणी होत नाही. तेव्हा आपण सगळ्यांना बघितलं असेल, प्रत्येकाला न्याय देत असताना आपल्या सगळ्यांचा सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न होता तो आपला शेती पाण्याचा प्रश्न होता. आता मगाशी कुमाररावांनी बोलताना सांगितलं की आपल्या भागामध्ये सातत्यानं पाऊस पडला आणि त्या पाऊस पडल्यानंतरची परिस्थिती आपण बघितली आणि आपली मातीच अशी आहे, पाऊस नाही पडलेला बी चालत नाही आणि कमी पडलेला बी चालत नाही. तेव्हा एवढा पाऊस झाल्यानंतर सुद्धा पाणी कमी पडेल अशा पद्धतीची भीती त्यांनी व्यक्त केली. आपण 2009 पासूनचा आपला संघर्ष बघतोय, पाण्याची लढाई आपण बघतोय, मान खटाव दुष्काळमुक्त झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण काम करतोय आणि आता बऱ्यापैकी मान खटाव आता दुष्काळमुक्त होताना आपण बघतोय. एका बाजूला 32 गावाचं काम जे कटाकोच्या योजनेतलं झालं, नदीला पाणी सोडलं, नदीकडच्या 16 गावांना पाणी पोचलं, पलीकडच्या जवळजवळ 92 गावांना आता उरमोडीचं आणि तारळीचं पाणी पोचलं. परंतु हे सगळं होत असताना मायणी परिसर आणि अगदी कुकुरवाडचा परिसर जवळजवळ 52 गावांना टेंभूचं पाणी देण्याचा निर्णय आपण घेतला आणि तेही काम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. प्रत्यक्षात कामाला सुरुवात झालेली आहे आणि काम अंतिम टप्प्यात आहे.
म्हणजे सगळं होत असतात. शिंगणापूर तोंडलापासूनचा हा जो बिजवलीपासूनचा जो पट्टा आपला गणेश खिंडीपर्यंत आणि गणेश खिंडीपासूनचा पांढरवाडीपासून पलीकडे पिंगळीपर्यंतचा हा जो पट्टा आहे, या पट्ट्याला सातत्यानं शेतीच्या पाणी कधी मिळेल अशा पद्धतीची भूमिका इथल्या कधीच लोकांची नव्हती. किंबहुना पुण्याच्या स्वप्नातही नव्हतं की या भागात पाणी येऊ शकतं. कधी स्वप्नातही नव्हतं इथं पाणी येऊ शकतं आणि कुणी इथं पाणी मागतही नव्हतं. सभामंडपापेक्षा अधिकचं काही द्यायचं भूमिकाच नव्हती इकडं. फारसा तर रस्ता, पण जसं आंधळी धरणात पाणी आलं, जसं पलीकडे उरमुडीचं पाणी आलं, तसं गावातल्या घरी हळूहळू दबक्या आवाजात म्हणायला लागलं, भाऊ आमचं कसं काय. आणि कालांतराने हा आवाज वाढत गेला. पण आवाज वाढला म्हणून नाही, आपण पहिलाच संकल्प केला होता, आमदार होताना संकल्प केला होता, या महाड तालुक्यातली इंच आणि इंच भूमी शेतीच्या पाण्याखाली आली पाहिजे, ही भूमिका आपण सातत्याने घेतली होती. आणि मला सांगायला आनंद होतो, आज पेपरला बातमी वाचली असेल तुम्ही, 3 दिवसापूर्वी त्या भागातल्या या ज्या पाणी योजनेला जी शेवटची मान्यता राहिली होती जल प्राधिकरणाची, आता ती मान्यता मिळालेली आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या 8 दिवसाच्या आत, 10 दिवसाच्या आत आता या भागाच्या पाण्याचं टेंडर निघेल आणि टेंडरची प्रक्रिया 1.5-2 महिन्यामध्ये कंप्लीट झाली की प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. आणि मला वाटतं पुढच्या 1.5 वर्षामध्ये, किती किती 1.5 वर्षामध्ये, पुढच्या 1.5 वर्षामध्ये आपल्या कोळकजाई परिसरामध्ये या सगळ्या गावात भागामध्ये आपल्याला शेतीला पाणी मिळेल अशा पद्धतीचं काम आता चालू होईल. आणि ह्या कोळकजाई पंचक्रोशी कायमची दुष्काळमुक्त होईल. चेअरमनचं पालवण आणि संजूचं बोट हे दोन विषय सोडले, पलीकडचं वारुगड, वारुगडचा वरचा भाग अलीकडचा नाही तो सोडला तर जवळजवळ सगळा भाग इथून खालचे भांडवली पासून सिंधी, भांडवली, अगदी शिरवली हा सगळा भाग आता पलीकडे पांढरवाडी पासूनचा, कोळेवाडी पासून, महिमानगड पासून पिंगळी पासूनचा सगळा परिसर आता शेतीच्या पाण्याखाली येईल. त्याला 1.5-2 वर्षाचा कालखंड फक्त लागेल. आणि जेव्हा ते काम कंप्लीट होईल तेव्हा मी अभिमानानं सांगेन की आमचा माण तालुका दुष्काळमुक्त होईल आणि माण तालुका 100% पाण्याखाली येईल. आमचा प्रत्येक शेतकरी बागायतदार होईल आणि या भागात पिकलेला ऊस आमच्या संग्रामद्वारच्या कारखान्याला जाईल अशा पद्धतीची परिस्थिती या निमित्तानं निर्माण होईल. त्यामुळं कराड उत्सवमधनं ऊस आणायची गरज लागणार नाही भविष्यात. अशा पद्धतीचं काम असंही लागणार नाही 100% उचललं तर. कारण 4-5 कारखान्याला पुरवठा ऊस आजही तालुक्यातनं बाहेर जातो.
त्यामुळं आता ही भूमिका घेऊन आपण काम करत असतात या पंचकृषीचं कायमचं दुःख आपल्याला संपवायचं. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं मला राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि याचा सगळं श्रेय तुमच्या सगळ्यांचं आहे. जर तुम्ही मला जिल्हा परिषदेपासून आतापर्यंत जे प्रेम दिले ते प्रेम दिलं नसतं. तुम्ही मला जिल्हा परिषद सदस्य केलं, पुन्हा आमदार केलं, एकदा दोनदा नव्हे चार वेळा आमदार केलं. आणि मी आमदार होत असताना या पंचकृषीनं कधी मला काय कमी केलं नाही, बोटं सोडलं तर सगळ्यांनी सगळ्यांनी ताकदीनं पाठीशी राहण्याचं काम केलं. गोतही भविष्यात पार्टी मागे राहील, काळजी करू नका. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण दाबून दडपून माणसं आणू शकत, माणसं प्रेमाने आली पाहिजे. आणि परिस्थिती अशी निर्माण करा, परिस्थिती अशी निर्माण करा की त्या माणसाला प्रवाहात यायची इच्छा झाली पाहिजे. त्यामुळं ती परिस्थिती आपण निर्माण करू आणि बोटवाल्यालाही वाटेल त्याला बहुतेक आपल्याला पाणी आणायचं असलं तर गोरे भाऊकडेच जायला लागेल. त्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण सगळे आता एकत्र आलोय. बोट्यातही काही वेगळी परिस्थिती नाही, आता ती ताकदीने आपल्यासोबत उभी राहतात. परंतु मला आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगायचंय की आपल्या सगळ्याचं प्रेम होतं म्हणून हे शक्य झालं. आज राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून जबाबदारी माझ्यावर आहे. आज सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आणि ही सगळी जबाबदारी समर्थपणे पेलण्याची ताकद तुमच्या आशीर्वादांमुळे माझ्यामध्ये आहे. आपण जर हे प्रेम मला दिले नसतं, आशीर्वाद दिले नसते, तर कदाचित हे काही घडलं नसतं आणि मान खटावच्या मातीचा कधी सन्मान झाला नसता. मी तुम्हाला कधीच काही मागितलं नाही, फक्त आशीर्वाद मागत असतो, तेवढंच देत चला. बाकी सगळं देण्याची भूमिका सातत्यानं आपण ठेवलेली आहे, हे या निमित्तानं आपल्याला सांगेल. तेव्हा बाकी सगळे जण आपण आलाय, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मला एक मोहळला कार्यक्रम आहे, मला गडबडीने निघायचंय, खूप बोलायची इच्छा असते, पण आता अधिकच न बोलता आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि पुन्हा निवांत एकदा पुढच्या 8-15 दिवसामध्ये मी आपल्याकडे येईन, तेव्हा आपल्या सगळ्याशी पुन्हा बोलेन. एवढंच सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. कुमारजी, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पक्ष आपल्याला सन्मान आपल्या पक्षामध्ये देईल असा शब्द देतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.